malikechya kathevar प्रेक्षक आहे नाराज. maliket येणार सात वर्षाचा लीप. tharla tar mag ही मालिका टेलिव्हिजनवरील सर्वात लोकप्रिय मालिका आहे. टी आर पीच्या शर्यतीत ही मालिका नेहमीच अव्वल दर्जावर असते. यातच आता मालिकेच्या अपकमिंग ट्रॅकमध्ये sayali आणि अर्जुनच्या प्रयत्नांना यश मिळालं आहे. त्याचबरोबर साक्षीला जेल झाली आहे तर प्रियाला सात वर्षाची शिक्षा हो. त्यामुळे maliket आता सात वर्षाचा लीप येणार का नाही अशी अनेक चाहत्यांनी कमेंट्स केली आहे. साक्षीला जेल झाली आहे तर प्रियाला शिक्षा होणार आहे. त्यामुळे विलन नसल्यामुळे आता maliket काय दाखवणार आहे? प्रियाशिवाय मालिकेला मजा नाही अशा देखील काही कमेंट चाहत्यांनी केल्या आहेत. तर maliket आता नक्की काय दाखवणार हे बघण्यासाठी सगळेच उत्सुक आहेत. तुम्ही किती उत्सुक आहात हे कमेंट करून नक्कीच सांगा आणि अशीच अपडेट बघण्यासाठी तुम्ही आमचं चॅनल Tellychakkar Regional ह्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.